नमस्कार, मी कल्याणी, कल्याणीज किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत करते. आज आपण मऊसूत चटपटीत असा वांगीभात बनवतोय. वांगीभात बनवण्यासाठी मी वांगी अशा प्रकारे कापून घेतलेली आहेत. तुम्ही अख्खी वांगी वापरली तरीही चालेल आणि लॉंग ग्रेन तांदूळ स्वच्छ धुवून 10 ते 15 मिनिटं असा भिजत ठेवलेला आहे. तुम्ही कुठलाही तांदूळ घेऊ शकता, जो रेग्युलर आपण वापरतो तो तांदूळ घेतला तरीही चालेल. भात बनवण्यासाठी या भांड्यामध्ये मी 4 चमचे तेल घेतलेले आहे. त्यानंतर तेल छान असं गरम झाल्यानंतर 1 चमचा जिरे घातले, तमालपत्र घातलेले आहे, आलं लसूणची पेस्ट घातलेली आहे आणि बिर्याणी मसाला घातलेला आहे. बिर्याणी मसाला घालून हे छान असं परतून घ्यायचं आहे. हे मसाले छान असे परतून झाले की मग आता यामध्ये आपण बारीक चिरलेला टोमॅटो घालूयात. टोमॅटो 1 मिनिटभर आपण छान असा परतून घेणार आहोत. टोमॅटो 1 मिनिटभर आपण छान असे परतून घेतलेले आहेत. टोमॅटो अगदी सॉफ्ट झालेले आहेत. आता यामध्ये आपण अर्धा चमचा हळद घालूयात. हळदीमुळे आपल्या भाताला रंग छान येतो. हळद व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर आपण जी वांगी कापून घेतलेली आहेत ती यामध्ये घालून घ्यायची आहेत. वांगी देखील या मसाल्यांमध्ये आपण 1 मिनिटभर छान असं परतून घेणार आहोत. सगळे मसाले वांग्यांना लागले पाहिजेत अशा पद्धतीने हे वांगी आपण 1 ते 1.5 मिनिटे छान अशी परतून घेणार आहोत. परतून झाली की मग आपण यामध्ये आता चवीनुसार मीठ घालूयात. मीठ घातलेलं आहे. मीठ छान असं मिक्स करून घ्यायचं. मीठ अशा पद्धतीने तेलामध्ये घातल्यावर वांग्यांना छान असं मीठ लागतं आणि वांगी आळणी लागत नाही. त्यामुळे अशा पद्धतीने तेलामध्येच वांगी ज्यावेळी आपण परतत असतो त्यावेळी मीठ घालायचं. आता वांग्यामध्ये सर्व मसाले छान असे मिक्स करून झालेले आहेत. आता आपण जो तांदूळ भिजत घातलेला आहे तो यामध्ये घालून घेऊयात. तांदूळ घालून घेतलेला आहे. तांदूळसुद्धा आपण या मसाल्यांमध्ये वांग्यामध्ये छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. सगळे मसाले तांदळाला छान असे लागले पाहिजेत अशा प्रकारे तांदूळ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण जेवढे तांदूळ घेतलेले आहेत त्याच्या दीडपट पाणी यामध्ये घालायचं आहे. तांदूळ भिजत ठेवलेला आहे त्यामुळे पाणी थोडंसं कमी लागतं, त्यामुळे दुप्पट पाणी न घालता जेवढे तांदूळ घेतले त्याच्या दीडपटच आपण यामध्ये पाणी घालायचं आहे. आणि इथं गरमच पाण्याचा वापर करायचा, थंड पाण्याचा वापर करायचा नाही. गरम पाण्याचा वापर केल्यामुळे भात छान मऊ लुसलुशीत होतो. थंड पाण्याचा वापर केला किंवा नॉर्मल टेम्परेचरचा जो आपण वापर केला तर भात थोडासा कडक होतो, सॉफ्ट होत नाही. त्यामुळे इथं गरमच पाण्याचा वापर करायचा. पाणी घालून छान मिक्स करून घेतलं की आता यामध्ये आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात. परत थोडंसं मिक्स करून घेऊयात आणि याच्यावर झाकण ठेवून भात छान असा शिजवून घेऊयात. परत एक 3 ते 4 मिनिटांनी झाकण काढायचं आहे आणि भात छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. छान असा हलवून घ्यायचा आहे, म्हणजे वांगी एकसारखी आणि छान शिजतात, नाहीतर वांगी अगदी वरच तरंगतात. अशा पद्धतीने भात छान असा मिक्स करून घ्यायचा आहे आणि परत झाकण ठेवून 5 ते 6 मिनिटे शिजवून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने 1 ते 2 वेळा छान असा भात झाकण उघडून व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा.
परत एक 5 ते 6 मिनिटांनी मी झाकण उघडलेलं आहे. तुम्ही पाहू शकता भातातील पाणी पूर्णपणे कमी झालेलं आहे. आपण इथं दीडपट पाण्याचा वापर केलेला आहे आणि ते भातासाठी छान असं पुरेसं झालेलं आहे. आता परत एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि परत याच्यावर झाकण ठेवून आता 6 ते 7 मिनिटं व्यवस्थित असा हा भात फक्त वाफवून घ्यायचा आहे. परत 6 ते 7 मिनिटांनी झाकण काढलेलं आहे. भात आपला छान असा शिजलेला आहे. वांगीसुद्धा मस्त अशी शिजलेली आहे. तुम्ही पाहू शकता वांगी खूप गाळ अशी शिजवायची नाहीत, तर 90% आपण वांगी शिजवून घ्यायची आहेत. सुंदर असा आपला वांगीभात तयार झालेला आहे. जर तुम्ही मोठ्यांसाठी बनवत असाल तर यात लाल तिखट किंवा हिरवी मिरची वापरू शकता. अशा पद्धतीने मऊसूत असा हा वांगीभात तयार झालेला आहे. संपूर्ण जेवण बनवायचा कंटाळा आला तर अशा पद्धतीने वांगीभात बनवू शकतो आणि यामध्ये आणि काही भाज्या ॲड करून हा छान असा अगदी पौष्टिक असा भात तयार होतो. अशा पद्धतीने तुम्ही नक्की एक वेळ ट्राय करून पहा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू नवीन एका रेसिपीसह, तोपर्यंत धन्यवाद.